शेवगावमध्ये बनावट दारूचा सुळसुळाट, हॉटेलवर छापे. शेवगावमध्ये बनावट दारू प्रकरण गडद, उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, हॉटेलवर छापा. शेवगाव शहर व तालुक्यामध्ये बनावट दारूचा सुळसुळाट वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सामाजिक माध्यमांवर या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असून या पार्श्वभूमीवर दारूबंदी उत्पादन शुल्क विभागाने कारवाईची मोहीम सुरू केली आहे. शनिवारी 17 मे रोजी नेवासा विभागाचे अधिकारी संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेवगावमधील काही हॉटेलांवर छापे टाकून देशी विदेशी दारूचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बनावट दारूमुळे अनेक नागरिकांची किडनी, लिव्हर निकामी होण्याचे प्रकार घडले असून यामध्ये काहींनी जीवही गमावला आहे. या दारूचा मुख्य पुरवठादार पाथर्डी तालुक्यातील असल्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ही केमिकलयुक्त दारू काही ठराविक हॉटेल्स व परमिट रूममध्ये पोहोचवली जात असल्याची जनतेत चर्चा आहे. ही कारवाई म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो अशा शब्दात जनतेत नाराजी व्यक्त होत आहे. कारण ही छापेमारी फारशी परिणामकारक ठरेल अशी अपेक्षा नागरिकांना वाटत नाही. तथापि दारूबंदी विभागाकडून गोळा केलेले नमुने लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना अहवालासह पाठवण्यात येणार आहेत. या प्रकरणी एक शिष्टमंडळ अजितदादा पवार यांना भेटून थेट कारवाईची मागणी करणार असल्याची माहितीही सूत्रांकडून मिळत आहे. प्रतिनिधी अयाज शेख, शेवगाव, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.